पत्रकार यांचे हार्दिक स्वागत. नरेंद्र मोरे सर मुख्याध्यापक यांचे हार्दिक स्वागत. आंबेडकर यांची 134वी सार्वजनिक जयंती उत्सव बोधिवृक्ष छाया मंडळ कुडूस, कुडूस नाका. चे प्रथम नागरिक कोंगिल साहेब, अविनाश चौधरी साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कोंगिल साहेब, अविनाश चौधरी उद्योजक, माजी उपसरपंच तथा सदस्य इरफान भाई. भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
प्रदूषण सध्या वाढतंय, त्यासाठी बाबासाहेबांनी जर सांगितलं असेल शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर संघर्ष करण्याची तर खरं गरज आहे. बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांचा जयघोष आपण करतो, जयंती साजरी करतो, परंतु ही भावी पिढी आहे, देशाची भावी पिढी, यांच्या पुढे जर आपला बाबासाहेबांच्या विचारांचा आदर्श ठेवायचा असेल तर त्यांच्या बाबासाहेबांच्या विचारांचं प्रबोधन या नवीन पिढीवर होण्याची खरं तर गरज आहे.